गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळ झालेली आहे आणि हा आहे गावाकडचा माझ्या माहेरचा ब्लॉग. तर रेयांश आहे ना सकाळी वैरण चारत होता आणि त्याला खूपच मज्जा वाटत होती. एक एक गाई त्याच्यासमोर येत होते आणि तो एक एक काय म्हणतात ऊस उचलून आहे ना त्याच्या तोंडात घालत होता. तर सकाळची वेळ असल्यामुळे ना जनावरांना चारा चारणे किंवा कोंबड्या ह्या सगळ्या गोष्टी समोरच दिसतात आणि खूप छान वाटतं. तर आज जरासं काम होतं आणि म्हणून आम्हाला गावात जायचं होतं. दुपारची कामं झाली आणि आम्ही म आणि भैयाला पण दुपारी टाईम असतो ना, तर म्हणून म्हटलं दुपारच्या वेळेला एकदम रिकाम्या टायमिंगला गावात जाऊन यावं. गावात जाऊन आलो, जास्त वेळ काय लागला नाही आणि आल्यानंतर ना अळूच्या वड्या करायच्या होत्या. तर चला आता आपण जाऊया शेतामध्ये. आपल्या शे शेत म्हणजे काय, जनावरांचा गोठा संपला की लगेच तिथून शेत सुरू होतं आणि तिथेच मम्मीने जे घास गवत असतं ना, घास गवताच्या शेजारीच अळूची झाडं लावलेत आणि म्हणजे अळू लावला आहे, पुदिना आहे, केळीचं झाड आहे आणि अधूनमधून कुठे कुठे फुलाची झाडं पण आहेत. तर व्हिडिओमध्ये दिसेलच. ही आहे जनावरांसाठी वैरण केलेली आहे, मा ज्वारी लावलेली, तर ती बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. आणि आम्ही रानात आलो ना तेव्हा खूप हवा सुटली होती, तर मस्त वाटत होतं. बऱ्याच दिवसातून असं मोकळ्या वातावरणात फिरलो ना तर एकदम फ्रेश पण वाटत होतं. तर चला आता आपण अळूची पानं काढूया, कारण अळूच्या वड्या करायच्या आहेत. तर ही आहेत गावरान अळू आणि या असंच मम्मीने लावलेलं आहे. याला शेणखत आणि पाणी भरपूर प्रमाणात मिळतं, त्यामुळं पानं एकदम मोठी मोठी झाली आहेत. इथे शेजारी पुदिना पण लावला आहे. पुदिना असाच एक दोन देठ लावले होते तर त्याचा खूप वाढलेला आहे. केळीचं झाड पण आत्ताच लावलं होतं तर ते सुद्धा व्यवस्थित छान असं मोठं झालेलं आहे. तर ते काय लावावं असं नियोजन करून कुठल्या गोष्टी लावल्या नाहीत, असंच कुठून तर झाड आणलं लावलं, तिथेच पुदिना लावला आणि तिथेच अळू लावला, असं झालेलं आहे ते. त्याच्यामुळे एकाच ठिकाणी गर्दी झाली आहे. नंतर जास्त वाढल्यानंतर हे काढून दुसरीकडे कुठेतरी लावावं लागणार आहे. तर बघा रेयांशला पण असं ना एकदम रानात खेळायला खूप छान वाटतं, एकदम वातावरण मस्त आहे आणि त्याला ना एकदम मोकळ्या रानात खेळायला खूप आवडतं. तर मीच म्हणाले त्याला चल आपण रानामध्ये राऊंड मारून येऊया. तर लांब जास्त गेलो नाही, हवा सुटली होती आणि गवत खूप होतं, त्याच्यामुळं म्हणलं नको जायला. आणि त्यात रेयांशला प्रॅक्टिस नाही, म्हणजे सवयच नाही रानात चालायची, त्यामुळे तो पडला घसरून. म्हणलं चल आता इथूनच माघारी जाऊया.
हां.
कशी मुंग्या येतात? हा.
मुंग्या आहेत का चार?
हम्म.
मला मुंग्या चावते, मी घरी जातो माझ्या. हा ओके मम्मी.
ओके बाळा, जा. चला आम्ही पण येतो. चला.
नको नको
नको नको काय, चल मुंगे चौथ्यात चल.
इथे इकडे का मला पाठी येत आहे, तुला पण पाठी येत आहे.
मग जेवायला वाटते का? कशी काय माया फुटली?
किराणा भरून घेतला असेल डबल.
किरण भरला काय?
डबल किराणा भरला असेल काय फुकट का?
ओ सुधारी शेतकरी, नाही नाही नाही, काय शेतकरी?
त्यावर आपला टेटस ठेवलाय त्यांनी.
तुमच्या म्हशी किती दूध देते त्या शेतकरी.
अरे पडलं ती
हा पण
बघा द्या ह्याचा काढ की ग, किती देखणं जेवतंय हे.
गावात माझ्या
का माझ्यासोबत काढ, मागं जाऊन काढ की मागं.
इथं इथं दे, इथं नको नको.
जाऊ नका, ताजी तुझी येतात जरा पिल्लू.
दोन दिवसात गुरुवारी.
इथनं इथं आईच्या मागणं, आईच्या मागून ये. पिल्लू खाते बघ, खाऊ किती छान खाते बघ.
चालू कर.
खाते किती किती ते तुझ्यासारखं आहे होय. दीड महिना टायमिंग आहे म्हणतो ना.
<laughs>
आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळ झाली की भैयाचं काम सुरू होतं गोट्यामध्ये. शेण काढणं, धारा काढणं, त्यांना चारा पाणी करणं, हे सगळं चार वाजल्यापासूनच सुरू होतं आणि चार वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत हे त्याचं काम सुरूच असतं. याच्या टायमिंगमध्ये अजिबात सुट्टी मिळत नाही. तरी दूध हे आहे ते मशीननं काढलं जातं, तरीसुद्धा त्याला तिथं बसून राहावं लागतं, त्यामुळं तो तेवढ्या वेळात बिझी असतो. तर तो त्याने कामाला सुरुवात केली होती आणि मी मुक्त गोट्यामध्ये पहिल्यांदाच गेली माहेरी गेल्यापासून, कारण पाऊस आहे आणि किचकिच आहे, त्यामुळे तिकडे जायची इच्छा होत नाही. पण बदक असतात ना, ते तिकडेच असतात, म्हणून म्हणलं चला एक राऊंड त्यांच्याकडे मारून यावा. पण त्यांच्याजवळ जायचं म्हणलं तर ते चावतात, त्याच्यामुळं ना जास्त जवळ पण जाता येत नाही. तर अळूची पानं आणलेली, आता रात्र झाली आहे, लाईट बहुतेक गेली होती, तर अळूच्या वड्या बनवायच्या आहेत तर त्या बनवून घेतल्या आणि बाकीचं सगळं जेवण आम्ही सगळ्यांनी मिळून बनवून घेतलं. तर चला मी आजचा हा ब्लॉग इथेच थांबवते आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथेच थांबते आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.